ज्या पद्धतीने देशभर आंदोलन उभारलेलं आहे, यावर भाजपने म्हटलं की राहुल गांधी हे राजकारण करत आहेत. तुम्ही काय सांगाल यावर?
नाही नाही, कसलं राजकारण, कसलं राजकारण मला सांगा. काल पण सन्मान्य मुख्यमंत्री म्हटले की राहुल गांधी राजकारण करतायत, म्हणजे गरीबाचं पोरगं मेलं तर त्याला राजकारण म्हणायचं आणि श्रीमंताचं पोरगं जर गाडीने गरीब लोकांना उडवतो तर त्याला राजकारण नाही म्हणायचं. हे जे होत आहे ना, हे चुकीचं होत आहे. हे जे होत आहे हे संविधानाला तडा देणारं होत आहे आणि ज्या ज्या वेळेला कोणासोबत अन्याय होईल त्या त्या वेळेला आम्ही रस्त्यावर उतरू. त्या त्या वेळेला सन्मान्य राहुल गांधी विरोधी पक्ष नेता आहे, त्यांचं ते कर्तव्य आहे की अन्याय ज्याच्यावर होत आहे त्या गोष्टीला वाचा फोडतील ते आणि आम्ही त्यांना नक्कीच त्यांना साथ घेऊ. याला राजकारण नाही म्हणत आदरणीय मुख्यमंत्री साहेब, याला न्यायाची मागणी म्हणतात आणि न्याय झाला पाहिजे त्या ठिकाणी. न्याय बीडमध्ये झाला पाहिजे, न्याय परभणीमध्ये झाला पाहिजे, नाही तर मग तुम्ही त्या ठिकाणी होम मिनिस्टर पद सोडून दिलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.